लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात महाविकास आघाडीत सुरू असलेली जागा वाटपाची चर्चा आता संपली असून तिन्ही पक्षांना किती जागा मिळणार हे निश्चित झालंय. त्यानुसार उद्धव ठाकरेंना एकवीस, काँग्रेसला सतरा आणि शरद पवार गटाला दहा जागा मिळाल्यात. यामध्ये ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये चढाओढ असलेले सांगली, भिवंडी आणि दक्षिण मध्य मुंबई हे मतदारसंघ अखेर काँग्रेसला ठाकरे गट आणि शरद पवारांसाठी सोडावे लागलेत. काँग्रेस नेत्यांनी अनेक प्रयत्न करून देखील हे मतदारसंघ शरद पवार ठाकरे गटाला सोडावे लागल्याने काँग्रेसचे नेते मात्र चांगलेच नाराज झालेत. आता काँग्रेसच्या नेत्या Varsha gaikwad यांनी देखील मुंबई दक्षिण मध्य ठाकरेंना दिल्याने नाराजी व्यक्त केली आहे. मुंबईत सन्मानजनक जागा वाटप होणं गरजेचं होतं, परंतु उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने मुंबईतील चार जागांवर परस्पर उमेदवार जाहीर केले असं वर्षा गायकवाड म्हणाल्यात. तर तिकडे सांगलीची जागा ठाकरे गटाला दिल्याने vishwajeet kadam आणि विशाल पाटील नाराज आहेत. याशिवाय विदर्भातील काँग्रेसचे नेते vijay vadettiwar देखील काँग्रेसमध्ये नाराज असल्याची स्थिती आहे. ते भाजपात जातील असं विधान अजित पवार गटाच्या धर्मराव बाबा आत्राम यांनी केलंय. त्यामुळे काँग्रेसमध्ये नाराज झालेले हे चार वी काँग्रेसच्या अडचणी वाढवू शकतात असं बोललं जात आहे. मात्र या चार नेत्यांची नाराजी काँग्रेसला कशी डॅमेज करू शकते, हे नेते नेमके कशामुळे नाराज आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. काँग्रेसमध्ये नाराज असलेलं पहिलं नाव म्हणजे vishwajeet kadam. Sangli loksabha मतदारसंघात उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांना महाविकास आघाडीच्या वतीने उमेदवारी जाहीर केली. मात्र या निर्णयाला vishwajeet kadam यांनी कडाडून विरोध केला होता. सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा पारंपरिक बालेकिल्ला असून या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार निवडणुकीत उभा करावा अशी मागणी त्यांनी केली होती. त्यानुसार विशाल पाटील यांनी तयारी देखील केली होती. vishwajeet kadam या मागणीसाठी काँग्रेसचे विशाल पाटील आणि काही नेत्यांना सोबत घेत दिल्लीला देखील गेले होते. तरी देखील ठाकरे गटाने या जागेसाठीचा आग्रह सोडला नाही. त्यामुळे काँग्रेसला महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सांगलीची जागाही उद्धव ठाकरे यांना सोडावी लागले. त्यामुळे नाराज झालेले vishwajeet kadam लवकरच काहीतरी मोठा निर्णय घेतील असं देखील बोललं जात होतं. मात्र कदम यांनी पत्रकार परिषद घेत सध्या तरी संयमाची भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. मात्र जर vishwajeet kadam यांची नाराजी दूर करण्यात काँग्रेसला अपयश आलं तर काँग्रेसला नेमका कसा फटका बसू शकतो ते पाहूयात. vishwajeet kadam यांचे वडील पतंगराव कदम म्हणजे राज्याच्या राजकारणातलं मोठं प्रस्थ. त्यांनी सुरू केलेल्या भारती विद्यापीठाच्या माध्यमातून मोठा वर्ग काँग्रेससोबत विशेष करून कदमांसोबत जोडला गेला. याशिवाय कदम घराण्याचं सांगलीत असणाऱ्या संस्थांच्या माध्यमातून सांगलीत वर्चस्व राहिले. पतंगराव कदमांनंतर विश्वजित कदमांनी सांगली जिल्ह्यातलं आपलं वर्चस्व टिकवून ठेवलंय. vishwajeet kadam हे पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार असल्याने या मतदारसंघात तर त्यांचं वर्चस्व आहेच, मात्र सांगली लोकसभेतील काँग्रेसच्या ताब्यात असलेल्या जतमध्ये देखील त्यांचं वर्चस्व आहे. जतचे आमदार विक्रम सावंत यांच्याशी त्यांचे नातेसंबंध आहेत. पृथ्वीराज पाटील, जयश्री पाटील यांच्याशी देखील त्यांचे चांगले संबंध असल्याने हे नेते कदमांच्या ऐकण्यातले. नजीकच्या काळात विश्वजित मल्लिकार्जुन खरगेंना भेटायला गेले तेव्हा या सगळ्यांनी त्यांना सोबत नेलं होतं. त्यामुळे vishwajeet kadam नाराज झाले आणि त्यांनी वेगळा निर्णय घेतला तर त्यांना या सगळ्यांचा पाठिंबा मिळेल आणि अशा वेळी काँग्रेसच्या हातून पश्चिम महाराष्ट्रातील उभरतं नेतृत्व तर जातेच, शिवाय सांगली पूर्णपणे काँग्रेसमुक्त होऊ शकते.
vishwajeet kadam Congress सोडून गेले तर कदम घराण्याच्या लेगीसी सुद्धा काँग्रेसला गमवावी लागते. त्यानंतरचं नाव आहे vishal patil यांचं. सांगली मतदारसंघाच्या स्थापनेपासून ते दोन हजार नऊ पर्यंत सांगलीत काँग्रेसचा उमेदवार निवडून येतोय. सांगलीत काँग्रेसला रुजवण्यात वसंतदादा पाटील घराण्याचा मोठा वाटा राहिलाय. स्वतः वसंतदादा पाटील, त्यांच्या पत्नी शालिनीताई पाटील, प्रकाश बापू पाटील, मदन पाटील, प्रतीक पाटील हे पाचही जण या मतदारसंघातून निवडून आलेत. त्यामुळे वसंतदादा पाटील यांच्या घराण्याचा सांगलीत कायमच दबदबा राहिलाय. गत टर्मला पराभूत झालेले vishal patil यांनी सांगलीतून लढण्याची घोषणा केली होती. मात्र सांगलीवरून मविआत चर्चा सुरू असतानाच ठाकरे गटाने चंद्रहार पाटलांच्या नावाची सांगलीतून घोषणा करून टाकली. त्यामुळे vishal patil नाराज झालेत. मध्यंतरी vishal patil यांच्या अपक्ष लढण्याच्या देखील चर्चा सुरू होत्या. मात्र जर vishal patil काँग्रेसपासून दुरावले तर वसंतदादा घराण्याचा वारसा देखील काँग्रेसपासून कायमचा दुरावेल. काँग्रेसच्या मातब्बर नेत्यांपैकी असलेल्या वसंतदादा पाटलांनी सांगली जिल्ह्यात सहकाराचा पाया घातला. त्यांनी सांगलीत सहकाराचं जाळं विणून जिल्हा कायम काँग्रेसच्या ताब्यात ठेवला होता. त्यामुळे सांगलीवर कायमच काँग्रेसचं वर्चस्व राहिलंय. गेल्या लोकसभेत स्वाभिमानी संघटनेकडून लढावं लागणं आणि यंदा देखील डावललं जाणं या दोन परसेप्शनमुळे विशाल पाटलांच्या मागे सहानुभूती आहे. अशा परिस्थितीत आपल्यावर अन्याय झाला या भावनेतून vishal patil बाहेर पडले तर काँग्रेस विरोधात फक्त सांगलीतच नाही तर सबंध महाराष्ट्रात निगेटिव्ह वातावरण तयार होईल. काँग्रेसला ज्यांची नाराजी परवडणार नाही असं पुढचं नाव म्हणजे वर्षा गायकवाड. वर्षा गायकवाड या मुंबई दक्षिण मध्यमधून निवडणूक लढवण्यास इच्छुक होत्या. मात्र ही जागा ठाकरे गटाला सोडण्यात आली. इथून ठाकरेंनी अनिल देसाई यांना उमेदवारी दिली. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा धारावीतून जाण्यामागे वर्षा गायकवाडांची उमेदवारी हाच हेतू होता. पण आता जागाच गेल्यामुळे वर्षा गायकवाड नाराज झाल्यात. या जागेवर काँग्रेसला मोठा पाठिंबा असून देखील ही जागा ठाकरे गटाला सोडल्याने त्यांनी महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची त्यांनी हायकमांडकडे तक्रार केली अशा बातम्या देखील आहेत. त्या मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष आहेत, तरीही त्यांना मुंबईतल्या जागा वाटपांच्या चर्चेत सामावून घेतलं नसल्याचा आरोप देखील गायकवाड यांनी केलाय. त्यामुळे काँग्रेसमध्ये मुंबई काँग्रेस विरुद्ध प्रदेश काँग्रेस असा नवीन वाद सुरू झाला. काँग्रेसला वर्षा गायकवाड यांची नाराजी परवडणार नाही असं म्हणण्याचं कारण म्हणजे त्यांची मतदारसंघावरील पकड आणि मुंबई काँग्रेससाठी त्यांनी केलेलं काम. वर्षा गायकवाड या धारावीच्या चार टर्मच्या आमदार आहेत. वडिलांचा वारसा त्या पुढे चालवत आहेत. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा म्हणून काम करताना गायकवाड यांनी मुंबईसह उपनगरात पक्ष वाढवलाय. आक्रमक भाषणांसाठी आणि पक्षाचा एक प्रमुख दलित चेहरा म्हणून त्या ओळखल्या जात आहेत. वर्षा गायकवाड यांचे वडील एकनाथ गायकवाड हे दोन हजार चार ला उत्तर मध्य मुंबईमधून खासदार होते, तर दोन हजार नऊ ला दक्षिण मध्य मुंबईमधून खासदार राहिलेत. पाच वेळा सलग शिवसेनेच्या ताब्यात असलेल्या मतदारसंघात एकनाथ गायकवाड यांनी विजय मिळवला होता. अशा वेळी जर वर्षा गायकवाड नाराज झाल्या तर काँग्रेसची मुंबईतली ताकद संपुष्टात येऊ शकते. वर्षा गायकवाड या सलग चार वेळा धारावी विधानसभा मतदारसंघातून निवडून येत आहेत. त्यामुळे जागा वाटपाच्या वाटाघाटीत काँग्रेसला मुंबईत जास्तीत जास्त जागा मिळाव्यात यासाठी ते आग्रही होता. मात्र काँग्रेसच्या वाट्याला मुंबईतल्या केवळ दोनच जागा आल्यात. तसेच ज्या जागा काँग्रेसच्या वाट्याला आल्यात त्या मुंबई उत्तर आणि मुंबई उत्तर मध्य या दोन्ही जागांवर काँग्रेसची ताकद नाहीये. त्यामुळे काँग्रेसला मुंबईतल्या दोन जागा मिळून देखील फारसा फायदा होताना दिसत नाहीये.
अशावेळी वर्षा गायकवाड यांची नाराजी पक्षाचं मोठं नुकसान करू शकते. वर्षा गायकवाड यांची नाराजी मिटवण्यात काँग्रेसला यश आलं नाही तर धारावी मतदारसंघात काँग्रेसचा असलेला कनेक्ट पूर्णपणे तुटू शकतोय. याशिवाय वर्षा गायकवाड यांच्यामुळे मुंबईतील दलित वोटर्स देखील कायमचा काँग्रेसपासून दुरावू शकतोय. शेवटचं नाव आहे vijay vadettiwar यांचं. चंद्रपूर लोकसभेसाठी vijay vadettiwar हे त्यांची कन्या शिवानी वडेट्टीवार यांच्यासाठी आग्रही होते. मात्र काँग्रेस हायकमांडने त्यांना स्वतःला चंद्रपूरमधून लढण्याची ऑफर दिली. विजय वडेट्टीवारांनी ती नाकारल्याने काँग्रेसने प्रतिभा धानोरकर यांना चंद्रपूरमधून उमेदवारी दिली. त्यामुळे वडेट्टीवार पक्षात नाराज असल्याची चर्चा आहे. अशातच अजित पवार गटाचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी चार जून नंतर म्हणजेच लोकसभेचा निकाल लागल्यानंतर वडेट्टीवार भाजपमध्ये येणार असं वक्तव्य केलंय. याआधी नितेश राणे यांनी वडेट्टीवारांबद्दल बोलताना तुमचा आणि आमचा बॉस लवकरच एक असेल असं म्हटलं होतं. त्यामुळे आता वडेट्टीवार देखील काँग्रेसमधून बाहेर पडणार अशा चर्चा सुरू झाल्यात. अशा वडेट्टीवार काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर काँग्रेसला नेमका कसा फटका बसू शकतो? तर वडेट्टीवार काही काळ शिवसेनेकडून गडचिरोलीचे जिल्हाप्रमुख राहिलेत. त्यानंतर ते गडचिरोली लोकसभेतील चिमूर आणि ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघातून आमदार देखील राहिलेत. त्यामुळे गडचिरोलीत त्यांची चांगली पकड आहे. याशिवाय चंद्रपूरमध्ये देखील वडेट्टीवारांची चांगली ताकद राहिली. विदर्भातील ओबीसी नेतृत्व म्हणून वडेट्टीवार यांच्याकडे पाहिले जातं. अशातच ओबीसी मतदार काँग्रेसपासून दुरावत चाललेला असताना वडेट्टीवार देखील काँग्रेसमधून बाहेर पडले तर अर्थात काँग्रेसला त्याचा मोठा फटका बसू शकतोय. त्याचबरोबर काँग्रेसमध्ये सध्या विदर्भातील नाना पटोले यांच्याबाबत नाराजीचा सूर आहे. तर दुसरीकडे विदर्भातील vijay vadettiwar देखील काँग्रेसमधून बाहेर पडले तर काँग्रेस विदर्भात कमकुवत होईल असं म्हणता येतंय. त्यामुळे काँग्रेसमधील या चार नेत्यांच्या नाराजीने काँग्रेसची मुंबई, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील ताकद संपुष्टात येऊ शकते. त्याचबरोबर पतंगराव कदम, वसंतदादा पाटील यांच्यासारख्या घराण्याचा वारसा देखील काँग्रेसपासून दुरावू शकतोय. त्यामुळे आता काँग्रेस या चार नेत्यांची नाराजी घालवण्यासाठी काय प्रयत्न करणार आणि त्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांची नाराजी दूर होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.